राज्यात चार टप्प्यातील मतदान प्रक्रिया पार पडली आहे. ज्या ठिकाणी मतदान झालंय तेथील लोकांना, कार्यकर्त्यांना निकालाची उत्सुकता लागली आहे. काही ठिकाणी कार्यकर्त्यांचा उत्साह इतका शिगेला पोहोचलाय की कोण निवडून येणार यावरून पैज लावण्यात येते. सोलापूर लोकसभेसाठी तिसऱ्या टप्प्यात मतदान प्रक्रिया पार पडली आहे. सोलापूर लोकसभेत यंदाची लढत अतिशय चुरशीची मानली जाते. तिसऱ्या टप्प्यात मतदान झालेल्या solapur loksabha मतदारसंघात निवडणूक अत्यंत चुरशीची झाली आहे. त्यामुळे सोलापूरचा खासदार कोण होणार याच्या चर्चा रंगताना पाहायला मिळत आहेत. राजकीय कार्यकर्ते देखील संभाव्य निकालाची आकडेमोड करत आहेत. यातच राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष प्रशांत बाबर आणि मनसेचे solapur loksabha प्रमुख प्रशांत इंगळे यांच्यात एक लाखांची पैज लागली आहे. त्यामुळे सोलापुरात कोण बाजी मारणार आणि पंजेचा पैसा कुणाच्या पदरी पडणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. संपूर्ण बातमी पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चार जून रोजी सोलापूर व माढा लोकसभा मतदारसंघाचा निकाल लागणार आहे आणि याचे लाईव्ह अपडेट्स आपण H P N Marathi न्यूजच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे चार जूनचे लाईव्ह अपडेट्स पाहण्यासाठी एच पी एन मराठीला नक्की सबस्क्राईब करा. तर सोलापूर लोकसभेत यंदाची लढत अतिशय चुरशीची मानली जाते. सोलापूर लोकसभेसाठी सत्तावन्न पॉईंट सेहेचाळीस टक्के इतकं मतदान झालंय. याबाबतची माहिती जिल्हाधिकाऱ्यांनी दिली आहे. सोलापूर लोकसभेची निवडणूक ही थेट काँग्रेस विरुद्ध भाजप अशी रंगली आहे. काँग्रेसकडून आमदार praniti shinde यांना उमेदवारी देण्यात आली होती, तर दुसरीकडे भाजपकडून आमदार ram satpute यांना मैदानात उतरवण्यात आलं होतं. solapur loksabha मतदारसंघात एकूण सहा विधानसभा मतदारसंघ आहेत. यातील पाच मतदारसंघात महायुतीचे आमदार आहेत. praniti shinde स्वतः एकच महाविकास आघाडीच्या आमदार होत्या, त्याच लोकसभा निवडणुकीत मैदानात उतरलेल्या आहेत. समाधान आवताडे, विजयकुमार देशमुख, सुभाष देशमुख, सचिन कल्याण शेट्टी हे भाजपचे चार आमदार राम सातपुतेंसाठी ताकद लावताना दिसलेले आहेत. याचा फायदा राम सातपुतेंना होऊ शकतो. तर धैर्यशील मोहिते पाटील आणि विजयसिंह मोहिते पाटील पुन्हा शरद पवारांसोबत गेल्यानं सोलापूर जिल्ह्यातील समीकरण बदललेलं आहे. भाजपचे सोलापूरचे उमेदवार ram satpute यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. मोहिते पाटलांना मानणारा वर्ग प्रणिती शिंदेंना साथ देऊ शकतो. पंढरपूरचे माजी आमदार स्वर्गीय भारत भालके यांचे सुपुत्र भगीरथ भालके यांनी भेट घेऊन praniti shinde यांना पाठिंबा दिलाय. तर आडम मास्तरांनीही शिंदेंच्या मदतीला धाव घेतली आहे. याचा फायदा प्रणिती शिंदेंना होऊ शकतो. मात्र एकंदरीतच solapur loksabha मतदारसंघाचं चित्र काय आहे हे येत्या चार जूनला पूर्णपणे स्पष्ट होणार आहे. निकालाचे अपडेट्स पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.